हे काय नवीन सोंग आहे बाबा ही.
किती आहे आता हे?
हे तिसरा आहे.
आता दुपारपर्यंत तिसरं, अजून किती होतात?
अजून दुपारला जाते की तीन.
नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग एकदम मस्त होणार आहे, कारण आता आम्ही निघालोय जेवण्यासाठी हॉटेलवर आणि विशेष म्हणजे आबाला घेऊन चाललोय सोबत. बऱ्याच जणांची कमेंट होती की बरेच दिवस झाला आबा दिसत नाहीत किंवा जेवायला न्या, किंवा आबांचे जेवणाचे ब्लॉग पण चालतात, चांगले व्हायरल होतात. तर बघूयात आता आबा कुठं जेवायला जायचं म्हणतात, त्यांच्या मनावर आपण जाऊयात. आबा इथं तुळजापुरातच आहेत आणि आता मी त्यांना फोन केलता तर ते आंबेडकर चौकात येत आहेत. मी आता त्यांना तिथून घेतो आणि मग जाऊ जातो कुठेतरी हॉटेलमध्ये घेऊन चांगल्या. आबा दिसले का मंडळी? बघा कुठं फिरायला आबा, कुठं फिरायला म्हणलं?
हा? का तुम्ही गव्हाला लाईट गेली, पाणी द्यायचं होतं, ती काय मेळ लागला ना, म्हणलं जाऊन यावं तुळजापूरला.
मी हुडकाला तुम्हाला सगळ्या रानू तुम्ही तिकडं.
मग काय
आबा काय खायचं मग आज?
हा काय खाट कुठेच खायचं आणि काय खायला दुसरं काय चव तर लागायला.
चव गेले म्हणा तोंडाचे, लय दिवस झाला
लय दिवस म्हणजे ते लाली खाल्लेले तवापासून तर काय नाहीत की.
लॉलीपॉप हो.
हा लाली पाव
मग काय करू, कुठं जायचं मग आता, कुठं काय कुठं
आणि तर काय त्या बोरीपाशी आहे म्हण की कुठं मिळतंय म्हण फुल जेवण.
ढवारा जेवण का बघायचं, तिथली चव बघायची काय आता,
हा तिथली बघू आज काय आहे की.
जे काय चव असेल ते सांगू, काय कशी कशी आहे काय.
हा हा चला.
चला मग आम्ही चाललोय इथं धाराशिव रोडला, तुळजापूरच्या थोडस पुढे तीन चार किलोमीटरवर बोरीगाव आहे, त्याच्या अलीकडं एक नवीन हॉटेल चालू झाले. इंस्टावर थोडस फेमस झाले ते हॉटेल. ढवारा जेवण म्हणून देतात तिथं. बकरी दोन तीन कापायला लागलेत म्हणे, आणि मटण फुल थाळी म्हणजे काय अनलिमिटेड जेवण असं अडीचशे रुपयाला काहीतरी असं सांगतात. आता तिथे जाऊन आपण बघणार, बघूया आता कसं कसं. आता आबा तर काय खाल्ल्यावर ओरिजिनल चव सांगणार आहेत.
हा
हा, जे काही खरं लागणार तेच आहे, खोटं काय बोलायचं ना, आपण काय पैसे घेतले नाही कोणाचे.
हा
होय आबा?
हा चुकलं तिथे चुकलंच म्हणायचं.
हा हे तर बघा हे हॉटेल, गर्दी तर लय दिसायला राव.
हा लय भरपूर गाड्या बी उभारले ते बाबा.
हे काय का स्वागताला उभा केले की.
हा
पूर्ण बोकड शिजवलं किती वय आता हे?
हा. हे तिसरा आहे.
आता दुपारपर्यंत तिसरं.
हा.
अजून किती होते?
अजून दुपारला जाते की तीन.
रोज एवढा आहे का?
हा, रोज.
आता नवीनच हॉटेल आहे ना हे?
हम्म.
बरं फेमस झाले.
म्हणजे होणारच की. हा. रोज एवढी चालू आहे.
होय.
हा. आता ह्यात ह्यात दोन टाकायचे.
दोन बर
एक संपत आले.
बर सोपं आहेत आबा इथं.
हा
हे आहेत हॉटेलचे मालक. आणि सर तुमचं नाव?
नागेश. हॉटेल भाग्यश्रीचा युनर.
आणि तुम्ही स्वतःच बनवता?
सगळं स्वतः स्वतः सगळं स्वतः बनवता.
आम्ही इंस्टाला बघून आलोय तुमच्या.
नंबर एक क्वालिटी. जेवायचं आणि मग सांगायचं. नंबर एक मध्ये क्वालिटी. समोर मटणाचं असतं आपल्यापाशी. खोल रे तो काय दादा.
बघितलं की तुम्ही स्वतःच आचारी पण
नंबर एक. सगळं सगळं स्वतःच बनवतो आपण.
प्रॉपर इथलेच तुम्ही?
मी बार्शीचा आहे, पण इथं पंधरा वर्ष झालं हॉटेल चालू केलं.
बरं बरं.
शंभर शंभर माणसाची.
आता बघितलंय गर्दी तर इथं भरपूर दिसायला लागले. बघूया आता टेस्ट वगैरे कसे काय आहे.
घर हो, नंबर एक मध्ये बघून सांगा एक टेस्ट.
आबा गर्दी आहे आता, थोडं थांबू.
हा हा थांबू की जरा घडीभर, काय आता.
वेटिंगला आहेत सगळे, थोडं बाहेर बसू, नंतर आपण जागा सगळे बसू.
हा चालतंय चालतंय.
ते तर बसू कोपऱ्यात आपलं, म्हणजे बसू बोलता येतं आपल्याला.
हा बोलताय ते सगळं ते हे उजड बी आहे.
जरा स्वच्छ करायला टेबल
हा हा चालतंय चालतंय. बसतो की.
स्टॉप ठेवलाय बसायला हवा. हा
काय बघायचं इथं बेतच तसलं आहे.
आबा तिसरं बकरा आहे म्हणे.
हा अरे एवढं कसं काय बाबा, हे एवढं जवळ असून माहित नाही आपणाला.
अहो आता फेमस झाले, आता इंस्टावर ह्याच्यावर फेमस होते लगेच हॉटेल ते सगळे, आणि टेस्ट बी असेल, एवढी गर्दी दिसायला त्यावेळेस. हा
हा आता ते खाल्ल्याशिवाय तर काय करणार आपण.
खाणार तर आहोत आता बघू.
हा
आबा आले
हा आले की आता हे.
जरा तरी कमी वाटायला का काही का नाही?
क- म-
पाणी बॉटल द्या आणि जरा तेजची वाटी द्या नाही.
न-
हा हे तर काय आम्हाला तेल खाणारी माणसं आली होय.
हा
भाजीला कलर असल्याशिवाय काय मजा नाही होय. बघा बरं आता एक खाऊन आधी कस कसं वाटत.
नाही तरी टाकावी लागतं.
हा
हा तरी टाकावी लागतं.
तरी टाकायची का?
हम्म
बाकी चव कशी आहे?
चांगले.
एक सुपला चमचे. हा.
हा
आबा घ्या बरं तरी आणि मग सांगा एका इकडे तरी आहे.
लोक म्हणते ते तेल खाऊ नका, आपल्याला तेल खाल्ल्याशिवाय जमत नाही.
तरी शिवाय जेवणच नाही.
मटण म्हणल्यावर तरी लागते पहिली.
हे
बघा आता भाकरी बरोबर खावा, बाजरीची भाकरी बघा, ज्वारीची बी भेटते तुम्हाला. बघा अजून घ्यायची असली तर ज्वारीची बी भेटते, बाजरीचीच बरे आहे, पण थंडीच्या दिवसात जरा उष्णता तेवढी.
ही अर्धी अर्धी. हा
बघा एक घास खाऊन पटकन सांगा म्हणजे आपल्या लोकांना कसं कसं जरा.
हम्म भारी
हा एक नंबर आहे.
बेस्ट बेस्ट
हा
भारी आहे.
तरी टाकल्यामुळे भारी वाटलं.
हा
ते कसं आहे, लोकांना कुणाला तेल आवडतंय कुणाला नाही, म्हणून त्यांनी सेपरेट हे करतात वाटतं.
ना भाजी तरी सुद्धा मटणाची चवच नाही.
नाही पण काही लोकांना आवडत नाही जास्त तरी, त्याच्यामुळे ते सेपरेट ठेवलं असेल त्यांनी.
हा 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 हा
मग आता मी बी घेऊ का मग?
घ्या की.
आता हे असं दिसायला लागले तरी टाकलं बघा कसं दिसतंय. हा
हम्म हळूहळू. कांदा लिंबू आहे की इकडं?
हा घ्या.
बस.
बाबा शेमदेव देवात जेवल्यासारखं वाटायले.
हं
हम्म
लय चांगलं.
हे रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू ही जे आहे का बा, ही किती पण बरं का, तुम्ही मागेल तेवढं भाकरी ते काय फुल एकदम, तुम्ही किती बी खावा काय टेन्शन नाही.
हा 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 बर बर बर.
जास्त मसाला पण वाटत नाही का नाही,
हम्म हम्म नाही मसाला नाही,
मस्त वाटायला एकदम, म्हणूनच गर्दी वाढायला वाटतं.
लय आहे तर संध्याकाळी दहाला तर बसायला जागा नसेल यांना.
मग आताच तीन बकरी झालीत म्हणून बघा
हा मला काय टेस्ट लागायला, ही जिगरी ही सगळं एक ठिकाणी आहे, त्याच्यामुळे ही अशी टेस्ट आहे.
आपल्या ह्याच्यातल्या तो देवकार्यातल्या का नाही,
आज देवखारी. हा
खावा मग.
चालूच आहे, जरा काला करतो.
काला करता का आवाज करून चांगला.
हा चांगलं चोरूनच खातो आता, देवखाऱ्यापेक्षा भारी झाले.
हम्म
हा
खुर्ची मारा जरा.
मारतो.
नंबर एकच आबा, फुरक्या मारू मारू खाणार आता.
हा, मग
हा घरी जेवल्यासारखं वाटायला बघा काय करताना.
लय भारी.
हम्म काला केल्यावर तर लय नंबर एक.
हम्म
हा
बाजरीची भाकर करून तर बघा तुम्ही, हे खा बघा तरी.
हा जुने माणसं लय फुरक्या मारू मारू खातो बाबा तुम्ही, त्याशिवाय चवच नाही.
हम्म
हा
पोटच भरत नाही.
हा.
हा हा
आबा मी पण काला करतो
कालात करून खायचं म्हणलं तर
आता, तुमचं बघून मला का नाही काला केल्याशिवाय मला काय हे होणार.
हा तुम्ही बघा तर तुम्ही खाऊन
हम्म
चुरून खायचं तर तसं खायचंच नाही, ते चोचून किती काय जाणार आहे पोटात.
चोरून खाल्ल्याशिवाय मजा नाही. हा
हम्म
पण फुरक्या मारायला जमत ना.
आम्ही मारून दाखवतो का त्याला.
थांबा थांबा, तरी घेतो अजून एक वाटी संपवली आपण तरीची.
घ्या.
लय भारी वाटाले पण
आताच्या पोराला कुठं फुरकी मारा येते काय? येत नाही.
लय भारी आबा.
हम्म
तुळजापूरच्या जवळ बोरी म्हणून गाव आहे, म्हणजे धाराशिव रोडला पहिला स्टॉप आहे. तर तिथं हे हॉटेल नवीन झालेलं आहे, हॉटेल भाग्यश्री म्हणून. आणि जरा इंस्टावर बघून आम्ही पण म्हणलो होतो जरा जावं तिथं, आणि आता आलोय. ढवारा पद्धतीचं जेवण इथं भेटतं, म्हणजे बकरी कापून डायरेक्ट शिजवले जातात आणि ते अशा पद्धतीने बनवले जातात. आता तिसरं बकरं आहे त्यांचं सकाळपासून, आणि क्वालिटी पण नंबर एक, एकदम भारी, जेवण पण भारी, सर्व्हिस पण भारी, मालक पण इतके छान आहेत. आणि आबानं तर काय काला करून खाण्याला सुरुवात केली, मी पण आबाचं बघून आता काला करून खाण्याला सुरुवात केली. आता फुरकी एक आबा मारायचे, बघू काय एकदा ट्राय करून फुरकी मारायचे.
बघा तरी शिकायचं असतंय ना.
हम्म
हम्म
टेस्ट येते का वेगळी जरा फुरकी मारल्यावर?
मग बघा बर.
बघू का मग?
हा
नाही, नंबर एकच. <laughs> ए कडकच.
तिथं ते बाबा
मामा हा वडा वडा की राव
बस.
हा काय म्हणलो, ह्याला लिमिट नाही. हा मटन घ्यायचं का सेपरेट
हम्म घ्यावा दोघात एक प्लेट.
घेतो? थांबा एक मिनिट. हा सेपरेट मटन प्लेट भेटते का?
भेटी.
रसा पितो गड्या, थोडा चांगला आहे.
होय, तिखट नाही का?
हा हम्म चांगला आहे.
भारी वाटायला हा.
म्हणूनच प्यालो.
भाकरी मागू का आबा अजून?
हम्म.
भात का बाबा?
भात आहे.
बर, मटण यायले, थांबा अजून.
हम्म. बस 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 बस.
घ्या आबा मटण.
हा बस बस, दे तिथं बस.
चांगली टेस्ट लागायली म्हणून डबल मागवले बरं का.
हा.
खावा आबा. भाकरी मागू एक आबा?
नग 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 भात नग, भात आहे मला बाजारात
एक घ्या. हा, भात घ्या का आबा? लाजाला हो काय?
आणला. अरे अरे अरे, मटणाच्या जेवणाला आयुष्यात लाजत नाही मी.
हा
हे फुरक मारून हाणणार आणि मग
हा, ताट रिकामच. हा,
हम्म वरून पेणार, टाकून नाही देणार.
ए स्टॅमिना स्टॅमिना लय दिसायला आबा अजून. हा कडक.
आणि मग
आता एवढं खाता म्हटल्यावर तरुणपणात तर काय
हे बघायचं ना, अर्धा किलो मटण दचक्याला एकट्याला.
खरं मग काय नादच खोळा आहे तुमचा आबा.
आणि मग हम्म हा.
ताट सगळं रिकामं करता बघा तुम्ही.
हो, बहात्तरच्या दुष्काळात आम्हाला सुकडी खायला मिळाली.
हा
भांडण करून सुकडी घ्यायची ना. आता ह्या अन्न असलं सोन्यासारखं काय म्हणतात, आता ठेवायचं, पुसून मुसून खायचं.
होय गे, ते मात्र खरं आहे.
हा, अन्न नाही.
पण आता नवीन लोक जरा एवढं म्हणजे आम्हाला दुष्काळच माहित नव्हतं काय करावं.
आता तुम्हाला बहात्तरचा दुष्काळच माहित नाही तर तुम्ही का खाता हो? अर्ध ताटात आणि अर्ध तसंच.
होय गे,
हा,
चांगली गोष्ट आहे. सगळ्यांनी ही धडा शिकला पाहिजे हा आबाकडून.
अन्न नाही.
होय गे. छान जेवण झालं बरं का, एकदम मस्त. जसं आम्ही ऐकून आलो होतो त्या पद्धतीने जेवण झालं. फक्त जरा थोडं फॅमिलीसाठी व्यवस्था.
फॅमिली बी असते आपली आताच, कारण की सगळी फॅमिली ती आता फॅमिली बी आलेली आहे. आपण प्यायला देत नाही, प्यायची आपल्यापाशी चलत नाही, फक्त जेवण करायचं.
हा,
दारू बिरू आपण पिऊन देत नाही हॉटेल.
चांगली गोष्ट आहे, नंबर एक.
हा,
आणि देवकार्यातलं जेवण झाल्यासारखं झालं बरं का.
जेवण नंबर एक मध्ये घ्यायचं. सकाळी नऊला हॉटेल उघडलेलं असते, रातच्या अकरा वाजता जेवण भेटतं आपल्यापाशी. ते बी ताजी बोकडं कापून रस्त्याला.
सुट्टी वगैरे नाही ना कधी?
सुट्टी अजिबात नाही. मोठी एकादस आली काय आलं तर सुट्टी, अडचण आली तर सुट्टी असते, नाहीतर सुट्टी हॉटेलला नसते.
बरं,
आपलं
पत्ता सांगा तुमच्या आमच्या.
आपला पत्ता आहे तुळजापूर पासून निघाल्यावर तीन किलोमीटर बोरी गावाजवळ, बरोबर पंपासमोर हॉटेल बाकीश्री, धाराशिव रोड.
धाराशिव रोड. धन्यवाद आबा. मस्त झालं जेवण.
हे लय चांगलं झालं ना, देतो की.
बघू पान द्या बरं आता एकदा. त्या टपरीपेक्षा तुमचंच पान भारी वाटतंय.
आलंय चांगलं आहे होय. उघड टपरीवर काय ते पानाचं चव आहे का हो त्याला?
होय मग.
आता इथं बकरी काही आहे अशी इथंच कापतात आणि इथंच खाऊ घालतात आपल्याला बघा मस्त पैकी.
हम्म आयला बाई लय भारी आहे भाकरीला.
आता चला, पोट भरलं नाही काय? ही बाई नुसती भाकरीला तेवढं पोटावर दाखवायला असते.
हा
चला हा बापन का नाही
हा ही काय नवीन सोंग आहे बाबा.
हे गिरायक वळवायला असते गाड्या पिड्या चालल्या का?
अरे कशाचं गिरायक वळवायला आणि हे करायला तमाशा करायला. अरे ही ही काय नवीन सोंग आहे बाबा, ही
हा?
नवीन सोंग आहे.
हे बारक्या मुलाला हे बारक्या मुलाला रडायला लागलं तर त्याला सावध करायचं.
होय. हा बर बर.
तर अशा प्रकारे आम्ही आज मस्तपैकी ढवारा जेवण केलेलं आहे आणि आबानं पण मस्तपैकी ताव मारला आज ढवारा जेवणावर आणि मस्तपैकी एन्जॉय झालेला आहे. आजचा ब्लॉग हा अं, तुम्हाला कसा वाटला तर कृपया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आबा, आपल्या लोकांना सांगा जरा सबस्क्राईब करायला.
कराई पोरग.